कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉ.अतुल भोसले यांनी आज जीबीएस आजारासंदर्भात प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक कराड येथील शासकीय विश्रामगृह येथे घेतली. यावेळी कराडचे प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, तहसीलदार व सर्व विभागातील अधिकारी उपस्थित होते. यावेळी डॉ.अतुल बाबा भोसले यांनी अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या.
आज आम्ही जी बी एसच्या विषयी आढावा बैठक घेतली आणि गुलियन बॅर सिंड्रोम याच्याविषयी तालुक्याची आरोग्य यंत्रणेची तयारी काय याची पूर्णपणे आम्ही माहिती घेतली. कोडोली गावामध्ये जे पेशंट आढळले त्यांचा देखील आम्ही रिव्ह्यू इथं घेतला आणि त्याबरोबर जिल्हा उप उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून काय काळजी घेणं आवश्यक आहे त्याची देखील चर्चा इथं बैठकीमध्ये झाली.